मित्रांनो, हे आमचे राजू पाटील सर आहेत आणि हे बंधारे बघण्यासाठी आमच्या गावामध्ये आलेले, पण ते आता चिखलामध्ये फसलेले आहेत. बघूया कसे निघतात ते बाहेर. चप्पल तर त्यांनी इथे टाकलेले आहे, समोरच दिसत आहे चप्पल. आणि ते गुडघाभर पाण्यामध्ये गेलेले आहेत, चिखलामध्ये फसलेले आहेत. बघूया किती वेळ लागतोय त्यांना निघायला बाहेर. हळूहळू हळूहळू पावले पुढे टाकत आहेत. आणि हा बंधारा आहे मित्रांनो, इथे या बंधाऱ्यामध्ये ते फसलेले आहेत. चप्पल तर त्यांनी तिकडंच सोडलेले आहे, ती बघूया पाण्याबरोबर येईल ती खाली. आलेत जवळपास, बाहेर निघत आलेत ते, पण त्यांची पॅन्ट अर्धावट भिजलेली आहे पाण्यामध्ये. Come on sir, come on. आणि अशा प्रकारे दोनच पावले मागे आहेत ते आणि जेमतेम हात टेकत निघलेले आहेत बाहेर. <laughs> आले बाहेर, आले टाळ्या. हे बघा आलेत. आणि एवढी पॅन्ट त्यांची भिजलेली आहे बघा पाण्यामध्ये.
पाय
अजून चप्पल त्यांची तिकडंच तरंगते पाण्यावरती. बघूया किती वेळाने येते ती इकडे. आणि हा
बघिरा चलो
हा आहे बगीरा. बगीरा चप्पल आण.
बघिरा चल चल
बगीरा गेलेला आहे चप्पल आणायला. बगीरा चप्पल आण.
बघिरा चप्पल चप्पल.
बघा मस्त नजारा आहे मित्रांनो, या कधी आंघोळ करायला आले तर. चला हे बघा. आणि हा आहे इकडचा निसर्ग. हे आहे झाडं, नुसती सागाची झाडं आहेत या रानाला. इकडे थोडी भात शेती आहे. हे बघा, हे बघा उंचच्या उंच झाडं आहेत, मस्त झाडं आहेत इकडं.